स्वामी भक्त हो, मनातील गोंधळ शांत करा, कारण तुम्हाला जे शोधायचे आहे ते बाहेर नाही तर तुमच्या आतच आहे. परिस्थिती कितीही कठीण वाटली तरी तुम्ही एकटे नाही आहात. स्वामी तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत चालत आहेत. जे लोक तुम्हाला कमी लेखतात त्यांच्यामुळे तुम्ही थांबू नका. त्यांच्यासमोर तुम्हाला पुन्हा ताठ मानेने उभं करण्याची जबाबदारी स्वामींनी घेतली आहे. दररोज थोडा वेळ स्वतःला द्यायचा. स्वामींचे नामस्मरण करा आणि मनातील वेदना स्वामींच्या चरणी अर्पण करा. स्वामी तुमचे दुःखाचे ओझे नक्कीच हलके करतील. तुमचे मन शुद्ध आहे म्हणूनच तुम्हाला त्रास लवकर जाणवतो, पण हेच मन तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. स्वामींच्या नामस्मरणाला अधिक खोल भावनेने सुरुवात करा. शांतपणे पण नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसू लागतील. जो काळोख वाटतो आहे तो प्रकाशाला जागा करण्यासाठीच आला आहे. तुम्ही फक्त पुढे चालत राहा. स्वामी आहेत तुमच्या सोबत, तुमच्या मागे आणि तुमच्या पुढे सदैवच. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.